तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण लाडकी बहीण योजनेचे पैसे कोणत्या अकाउंटवरती जमा झाले ते कसे चेक करायचे ते आज मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला गुगल क्रोमवरती यायचं बघा. गुगल क्रोमवरती आल्यानंतर आपल्याला सर्च बारमध्ये आधार कार्ड लॉग इन असं असं सर्च करायचं आहे. आधार कार्ड लॉग इन हे सर्च केल्यानंतर आपल्याला इंटर करायचं आहे. इंटर केल्यानंतर जी फर्स्ट वेबसाईट बघा, U I D A I my Aadhaar card log in, या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर असं एक इंटरफेस आपल्याला त्यामध्ये दिसेल, welcome to my आधार. त्यानंतर उजव्या साईडला लॉग इन हे ऑप्शन येतं बघा, त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इंटर आपल्याला वरच्या साईडला दिसतं बघा, इंटर आधार नंबर. तर इथं आपल्याला पहिला आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. ज्या अकाउंटवरती आपल्याला पैसे येणार असेल त्या त्यांचा इथं आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. ब्याऐंशी चाळीस झिरो तीन त्रेचाळीस दहा शहाऐंशी. त्याच्यानंतर इथं खाली बघा इंटर कॅपचा, कॅपचा आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे, थ्री एच फाईव्ह आर. त्याच्यानंतर आपल्याला आधार नंबर चुकलेला वाटतं, आपला आधार नंबर आपण परत टाकून घेऊ, ब्याऐंशी चाळीस. त्याच्यानंतर आपल्याला log in with O T पीनं आपण लॉग इन करून घेऊ बघा. इंटर ओ टी पी, तर आपल्या अकाउंट आपल्या मोबाईल नंबरवरती जो ओ टी पी आला तो आपल्याला इथं ओ टी पी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. मी आता टाकून घेतो बघा. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करून आपलं अकाउंट लॉग इन करून घ्यायचं. त्याच्यानंतर बघा इथं मराठी एक ऑप्शन असतं, त्यानंतर इंग्लिश असतं, आपण मराठीमध्येच बघू. त्याच्यानंतर असं एक इंटरफेस आल्यानंतर दस्तऐवज अद्ययन, त्याच्यानंतर सेकंड ऑप्शन बघा download Aadhaar, Aadhaar card, Aadhaar P V C card मागवा. पत्ता अपडेट करायचा असेल तर इथून पत्ता अपडेट करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला ह्या बँक सीडिंग स्थिती हे बघा चा चार पाच नंबरचा ऑप्शन, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे येतं बघा congratulation your Aadhaar bank mapping has been been done, म्हणजे तुमचं आधार कार्डचं मॅपिंग हे डन झालेलं आहे. तर ते बँकेचं नाव इथे येतं बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया. जे लाडकी बहीण योजनेचे पैसे बघा ते ह्या बँकेमध्ये आपल्याला इथं दिसेल, म्हणजे येणार आहे. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट अकाउंटची स्थिती पण बघायला गेलं तर सक्रिय आहे, म्हणजे अकाउंट हे ॲक्टिवेट आहे आणि स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पैसे जमा झालेले बघा आपल्या. तर आपण एंट्री मारून किंवा एस एम एसमध्ये चेक करून हे आपण चेक करू शकतो आपल्या लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्या अकाउंटवरती आलेले आहे की नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.